ठिकाणी आपण तर आपण आहात अ, श्री क्षेत्र संत ज्ञानेश्वर महाराज अ, दिंडीच्या अ, यात्रेमध्ये पालखीमध्ये आहात. ही पालखी आज आता फलटणहून मार्गक्रम करत आहे आणि मार्गक्रम करत असताना the mother दर मदर करताना अनेक भाविक, अनेक वारकरी, अनेक टाळकरी, माळकरी, साधू संत महंत ह्या सर्व अ, दिंड्या अ, श्रीरामाचं रामनामाचं घोष करत, अ, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा हा अ, घोष करत त्यांनी या- या ठिकाणाहून अ, चालत आहेत आणि अनेक पदयात्रेकरू वारकरी अ, यामध्ये आज सहभागी आहेत. तर आज आपण एका वारकऱ्यांना भेटलेलो आहोत, ज- ज्या वारकऱ्यांच्या पायी कुठल्याही प्रकारचं वाहन नाही आणि ते गेल्या पाच वर्षापासून ती अ, दिंडीमध्ये अ, अ, अनवाणी पायाने त्याने अ, चालतात आणि ह्या वारकऱ्याकडून आपण जाणून घेणार आहोत प्रतिक्रिया. रामकृष्ण हरी माऊली.
प्रल्हाद बाबूराव गरत, राहणार महाजनवाडी, तालुका जिल्हा बीड. अ, अ, बंकटस्वामी महाराजांच्या दिंडीत पाच वर्ष मी पाययात्रा करीत आहे.
अ, तर आपण अनवाणी पायानं आहात, त्या माध्यमातून काय सांगाल माऊली?
अ, मला आनंद वाटतो पाय वा वारी केल्यापासून. पाच वर्ष केली मी, पाच वर्ष.
अ, तुमच्या पायाला काही जखम काही होत नाही का किंवा त्रास होत नाही का?
काही नाही, अजिबात त्रास नाही. पां हा, पांडुरंगाच्या कृपेने.
अ, तर या माध्यमातून तुम्हाला हा जे न, अभूतपूर्व सोहळा आहे, आनंद सोहळा आहे, तर तुम्हाला काय वाटतं या सोहळ्याबद्दल?
आनंद वाटतो.
आनंद वाटतो.
हा.
अ, धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल माऊली. रामकृष्ण हरी.